नमस्कार मित्रांनो, मी आपल्यासाठी फार मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला पाहूया. आपण स्क्रीनकडे पहा, आपणास सर्व प्रकार दिसून येईल. शालेय शिक्षण खात्यात मोठा कंत्राट घोटाळा, ऐंशी कोटी रुपयाचा भ्रष्टाचार, आताचे सर्वात मोठे अपडेट. बातमीचे टायटल आहे, शिक्षण खात्यात मोठा कंत्राट घोटाळा संदर्भात ऐंशी कोटी रुपयाचा फार मोठा घोटाळा, जाणून घ्या सविस्तर माहिती. शालेय शिक्षण खात्यात मोठा कंत्राट घोटाळा या संदर्भातली ही बातमी असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट समोर आले. शालेय शिक्षण विभागात करोडो रुपयाचा घोटाळा झाला. संपूर्ण शालेय शिक्षण विभागातील करोडोचा घोटाळा या संदर्भात माहिती जाणून घेण्या अगोदर आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण घोटाळ्याचे स्पष्टीकरण. या संदर्भातील स्पष्टीकरण पाहत असतानाच सुरुवातीलाच बुलेटिनमध्ये असे सांगण्यात आले, शालेय शिक्षण खात्यातला मोठ्या घोटाळ्याची बातमी समोर येते. शिक्षण विभागामध्ये नियम आणि कायदे पायदळी तुडून कंत्राट तब्बल ऐंशी कोटीच्या कंत्राटीची खिरापत वाटण्यात आली. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे शालेय शिक्षण खात्यातल्या उच्चस्थ संधी अधिकाऱ्याचा विरोध टाळून हे कंत्राट दिल्याची माहिती धक्कादायक एक माहिती समोर आली. संधी अधिकाऱ्याला विचारण्यात आलं नाही. या संदर्भातील कागदपत्रे आता साम टीव्हीच्या हाती लागली आहे आणि साम टीव्हीने ही बातमी आपणासाठी उजेडात आणली आहे. आणि करारनामा झालेला नसताना वर्क ऑर्डर देण्यापूर्वीच ठेकेदारांना तब्बल वीस कोटी रुपयाच्या साहित्याचा पुरवठा केल्याचा सुद्धा धक्कादायक माहिती या कागदपत्रातून उघड झाली आहे. हे सर्व कागदपत्रे साम टीव्हीच्या हाती लागले आहेत, ते आपण दाखवणारच आहोत. तर शिक्षण खात्यातील अतिशय मोठी घडामोडी या संदर्भात समोर येते. शिक्षण विभागात नियम आणि कायदे पायदळी तुडवली जात आहे आणि तुडवली गेली आणि करण्यात आली आणि कंत्राट तब्बल ऐंशी कोटीचा कंत्राट खिरापत वाटण्यात आली. म्हणजे आणि या संदर्भातील अधिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊया. तर शाळेमध्ये स्मार्ट क्लासरूम उभारण्यासाठी एकोणऐंशी कोटी रुपयाची निविदा काढण्यात आली. Sanitary pad, vending machine, insulator साहित्य पुरवठ्याची सुद्धा एकोणतीस कोटींची निविदा काढण्यात आली होती. दोन्ही प्रकारच्या निविदामध्ये नियमांना केराच्या टोपल्या दाखवल्या आणि केराच्या टोपल्यामध्ये दोन्ही नियम आणि निविदा फेकून दिल्या आणि केराची टोपली दाखवल्याचा ठपका ठेवण्यात आला. ठेकेदार कंपनीने मुदतीमध्ये अनामत रक्कम सादर न करता केल्याचा ठपका सुद्धा ठेकेदारावरही करण्यात आला. कोणत्याही प्रकारचा करारनामा नसतानाही ठेकेदार कडून वीस कोटी रुपयाचा पुरवठा हा झालेला आहे. आवश्यक कागदपत्राची पूर्तता नसताना तब्बल ऐंशी कोटीचे हे कंत्राट देण्यात आले आहे. शिक्षण विभागात आता करोडोचा घोटाळा शिक्षण मंत्र्यांनी करून शिक्षण खात्याला काळीमा फासली आहे. बेकायदेशीररित्या झालेला हा व्यवहार शिक्षण विभागात तीव्र नाराजी पसरवणारा आहे. शिक्षण विभागातील दोन निविदामध्ये दहा कोटीचे पण आणखी काही करण्यात आले आहे. या संदर्भात कोणतेही नियम शासनाचे पाळण्यात आले नाही. जवळपास ऐंशी कोटी आणि तीस कोटीच्या असे दोन वेगवेगळे टेंडर होती. या भागात याबाबत कायदेशीररित्या कोणतेही कागदपत्र व निविदाचा करार झालेला नसताना सुद्धा ठेकेदारांना शिक्षण विभागाकडून पैशाची खिरापत वाटली. त्यामुळे शिक्षण विभागात आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे या संदर्भात आता अडचणीत आले आहे. तर सर्व साम टीव्हीच्या हाती आलेल्या वृत्तानुसार करोडो रुपयाचा घोटाळा समोर आला. शिक्षण विभागात आता भ्रष्टाचार हा मोठा झाला असून या भ्रष्टाचाराची चौकशी सीबीआय किंवा ईडी कोण करण्यात यावी, नेमके काय आहे प्रकरण? म्हणजे या विभागामध्ये भ्रष्टाचार झाला आणि या भ्रष्टाचाराची चौकशी सीबीआय आणि ईडी मार्फत करण्यात यावी. कोण करणार, काय प्रकरण आहे, म्हणजे सर्व उघड होईल आणि दोषीवर कार्यवाही करता येईल. तर पाहूया आता सरकार या घटनेवर कोणते पाऊल उचलते. नवनवीन व्हिडिओज पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट्स नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.